नमस्कार, मी सुनील गिरे, राहणार बनेवाडी, राहुलनगर रेल्वे स्टेशन. मी माझ्या आईला आठ दहा वर्षे पूर् पूर्वी इथं आणलं होतं अ, कांबळे साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये आणि इतर खूप हॉस्पिटलमध्ये दाखवलं आईला. आईला कुठंच गुण नव्हता आला. दाढ काढा असं म्हणले होते, परंतु मला आमच्या शेजारच्या माणसांनी कांबळे साहेबांचा, डॉक्टर कांबळे साहेबांचा आम्हाला ॲड्रेस दिला. त्या ॲड्रेसवर आलो आम्ही, तर आईला गुण किंवा फरक पडला आणि आठ दहा वर्षापासून दाढ दुखत नाही आहे आईची. आणि यांचं औषधी खूप छान आहे आणि आयुर्वेदिक आहे, याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे. आत्ता माझ्या मिसेसला दाढदुखीचा प्रॉब्लेम सुरू झाला होता, तर खूप दवाखाने केले, डॉक्टरांना दाखवलं, तर काहीच फरक नाही पडला. तर आता मी सध्या विजिट दिली आहे कांबळे साहेबांना आणि माझ्या मिसेससाठी मी इथून औषध घेऊन जात आहे. नमस्कार.